आपण पाहत आहात Action Maharashtra News.
विश्रांतवाडीतील एस आर एच्या विरोधात रहिवाशांचा संघर्ष मोर्चा. विश्रांतवाडीमधील स न एकशे बारा अ व ब मधील एस आर ए योजनेला तसेच विकासकाच्या मनमानी कारभाराविरोधात वंचित बहुजन आघाडी व विश्रांतवाडी रहिवाशी संघातर्फे एस आर ए कार्यालयावर संघर्ष मोर्चा काढण्यात आला. विकसक तसेच एस आर ए प्रशासनाविरोधात घोषणा देण्यात आल्या. एस आर ए प्रशासनाने रहिवाशांचे सर्व मूलभूत हक्क सुरक्षित राहतील असे पत्र विकासकाला दिल्यानंतर मोर्चा मागे घेण्यात आला. यावेळी एस आर एच्या सचिव तथा उपजिल्हाधिकारी प्रतिभा इंगळे, सक्षम अधिकारी अर्चना यादव यासह अधिकाऱ्यांनी मोर्चेकऱ्यांशी चर्चा केली. एस आर चे मुख्य कार्यकारी अधिकारी निलेश गटणे यांच्याशी देखील फोनवर चर्चा झाली. यावेळी त्यांनी रहिवाशांचे सर्व मूलभूत सुविधा, वहिवाटीचे हक्क सुरक्षित राहतील, रस्ता चालू राहील, सुरक्षा रक्षकांनी रहिवाशांना त्रास देऊ नये, बोगस लाभार्थीचे नावे वगळल्यानंतर योजना सुरू केली जाईल असे आश्वासन एस आर ए प्रशासनाने दिले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे पुणे शहर युवा अध्यक्ष सोमनाथ पानगावे, शहर युवा महासचिव शुभम चव्हाण, महिला शहर अध्यक्षा अनिताताई चव्हाण, युवा संघटक विशाल साळवे, अभिजित कसबे, सुरेश गायकवाड, महासचिव सारिका फडतरे, वडगाव शेरी मतदारसंघाचे विधानसभा अध्यक्ष विवेक लोंढे, सचिन कांबळे, शहर संघटक रफिक शेख, संजय कांबळे, जितेंद्र मोरे, ज्ञानेश्वर चव्हाण, विकी मिश्रा, धनंजय बाराथे, विक्रम पाटोळे, विशाल सोनावणे यासह वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, रहिवाशी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
बिल्डरचा धिक्कार असो. अजमेरा बोरा मुर्दाबाद. अजमेरा बोरा मुर्दाबाद. अरे एस आर एच करायचं काय? अरे एस आर एच करायचं काय? एस आर एच करायचं काय? अजमेरा बोरा मुर्दाबाद. पोलीस प्रशासनाचा अधिकार असो. पोलीस प्रशासनाचा अधिकार असो. अरे अजमेरा बोरा मुर्दाबाद. अजमेरा बोरा मुर्दाबाद.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. नेते बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, नेते बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
कर रहा है, इसका हम वंचित बहुजन आघाड़ी की तरफ से जाहिर निषेध करते हैं. और ऐसे जहां एसआरए में जो लोग रहते हैं वो दबे कुचले समाज, दबे कुचले लोग, गरीब लोग रहते हैं, जिनका घर लेने का एक सपना होता है. इस सपने को तोड़ने का काम, उद्ध्वस्त करने का काम ये बिल्डर और एसआरए ऐसे लोग कर रहे हैं. ये बहुत ही निंदनीय है. समाज को देना होता है, समाज से छीनना सरकार का काम नहीं होता है. एसआरए प्रकल्प करने का उद्देश्य ये है कि जो गोर गरीब लोग हैं, जो पिछड़े लोग हैं, इनको झोपड़पट्टी से निकाल के एक फ्लैट में रखने का काम सरकार का धोरण नहीं. लेकिन उसके उलट जाके सरकार के जो एसआरए के पदाधिकारी है वो बिल्डर से हाथ मिलाकर भ्रष्टाचार करके इन गोर गरीब के घरों पर अन्याय अत्याचार करने का काम, इनके रोजी रोटी पे अत्याचार करने का काम करने का ये जो षड्यंत्र कर रहे हैं, वंचित बहुजन आघाड़ी इसका जाहिर विरोध करती है. और ये प्रकल्प प्रकल्प अगर रद्द नहीं किया, यहाँ जो एसआरए होने वाला है, ये एसआरए का सबसे बड़ा प्रायोरिटी ये होता है कि वहां के स्थानिक लोग अगर करना चाहते हैं तो पहला उनको प्रायोरिटी दी जाए, ये रूल है. लेकिन बिल्डर के साथ हाथ मिला के बिल्डर के जो बोगस पेपर से उसको अप्रूवल देकर जो स्थानिक जो मेन लोग हैं, जो रहवासी लोग हैं, जो साठ साल सत्तर सालों से वहां पर रहते हैं, उनके घर छीनने का काम ये बिल्डर और प्रशासन कर रहा है. इसका हम वापस एक बार वंचित बहुजन आघाड़ी की तरफ से जाहिर निषेध करते हैं. यहाँ के हमारे विधानसभा अध्यक्ष वडगाव श्री विवेक लोंढे जी और सुरेश गायकवाड़ जी और पुणे शहर के महिला अध्यक्षा रे अनिता ताई चव्हाण, ट्रांसपोर्ट काम, कामगार के लेकर विशाल भाई कस्बे, युवा के अध्यक्ष सोमनाथ सोमनाथ जी पानगावे, यहाँ पर पुणे शहर के संगठक रफीक भाई शेख, महासचिव सुनील धेंडे जी और बहुत से यहाँ पर पूरे पुणे शहर के और विधानसभा के सभी पदाधिकारी मौजूद है. इनकी सबकी उपस्थिति में आज यहाँ पर धड़क मोर्चा यहाँ पर दिया गया है. हम प्रशासन को ये आह्वान करते हैं, ये चेतावनी.
आजच्या या विश्रांतवाडीमधील.
सर्वे नंबर एकशे बारा ब मधील सर्व मोर्चेकरी नागरिक व कार्यकर्ते, माझ्या आधीच्या वक्त्यांनी पार्श्वभूमी सांगितली, परंतु मित्र परिस्थिती अशी आहे, थोडे इतिहासात जाऊ. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आणि अनेक दशकांपासून, अनेक शतकांपासून जो बहुजन समाज आहे, त्या बहुजन समाजामध्ये गावगाड्यामध्ये त्या बहुजन समाजावर अतोनात अन्याय होत होते. तो समाज विखुरलेला होता. बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळात आपल्या सर्वांना मार्ग दिला आणि सांगितलं की खेडी सोडा आणि शहरात या, शहरात समूहाने या, समूहाने राहा.
याने फुका फुका पुतळी दोन कोटी सत्तेचाळीस लाखामध्ये खरेदी करून आमच्यामधल्या काही गाव गुंडांना हाताशी धरून व काही राजकीय गुंडांना धरून वस्ती पोखरण्याचं काम केलं. परंतु आम्ही आंबेडकरवादी असल्यामुळं, आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे असल्यामुळं आम्ही त्यांचे डाव आम्ही लक्षात आले आणि आम्ही त्या डावासमोर आम्ही त्यांना न्यायालयीन लढा लढलो. आम्ही आमच्या cases Mumbai high court, district court Pune आणि भूमी अभिलेखा पुणे या तिन्ही ठिकाणी प्रलंबित असताना, न्यायप्रविष्ट असताना बिल्डरला एस आर एने दिलेल्या परवानग्या या सर्व परवानग्या न्यायप्रविष्ट असताना का दिल्या आणि कशासाठी दिल्या? हे न्यायप्रविष्ट असताना बिल्डरला दिलेल्या परवानग्या या आर्थिक हितसंबंध ठेवून एस आर एने प्रशासनाने दिलेल्या आहेत, त्यांच्या निदर्शनास आणून.
त्या लोकांना आमचं सांगणं आहे की तुम्ही जरी बिल्डरची माणसं असलात तरी आम्ही कायद्याच्या चौकटीमध्ये राहून तुमच्यावर सुद्धा कायदेशीररित्या कारवाई करणार आहोत. या एस आर ए मध्ये प्रस्थापित पक्षांची लोक हे अधिकारी म्हणून बसलेले आहेत. मध्ये राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, भाजप असेल, या लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केलेला असून बिल्डरकडून मोठ्या पद्धतीने पैशाची मागणी करून किंवा बिल्डरकडून मोठे पैसे घेऊन नागरिकांची घरं रिकामी करणे, नागरिकांना बेघर करणे आणि शहरातील मोक्याच्या जमिनी बिल्डरच्या घशात घालण्याचा डाव एस आर ए प्रशासनाचा एक प्रमुख
बिल्डरला सेक्युरिटी देण्यासाठी पोलीस प्रशासनाचा वापर करू नका, आम्ही त्यांना घाबरत नाही.
त्यांना जर असं वाटत असेल की पोलीस येतील, बाउन्सर येतील, नागरिक घाबरतील, तर तसलं काय.
स्वातंत्र्य घटनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात ते, तरी आज आम्हाला आमच्या हक्कासाठी संघर्ष करावा लागतो. ही खेदाची बाब आहे. आज या एस आर ए अधिकाऱ्यांना सांगण्यात आत- मी सांगतो, एक आव्हान आहे माझं की कालच भीमा कोरेगावला आम्ही प्रेरणा घेऊन आलेलो आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलेले तीव्र आंदोलन होईल. तुम्ही एक एक जानेवारी अठराशे अठराचा लढा चेक करा. ही काय आम्ही छाव्यांची अवलाद आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. आज आम्ही तुम्हाला शीत चांगल्या भाषेत तुम्हाला सांगतोय, जर ती वेळ आणू नका, याचे जबाबदार तुम्हीच असताल. आम्हाला तुम्ही लेखी स्वरूपात द्या. जे गावगुंडांना तुम्ही संरक्षण देता, आज तुम्ही जो तुमचा जो कारभार चाललेला आहे हा सगळा अनलिगली हे तुम्हालाही माहिती आहे. तरी पण आम्हाला आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले तरी आम्हाला संघर्ष करावा लागतो. हा देश आमचा आहे की नाही आम्हाला प्रश्न पडतो. आणि किती दिवस आम्ही सहन करायचे? बाबासाहेब म्हणतात किती दिवस आम्ही शेवग्याच्या झाडाच्या शेंगावर जगायचं. आजही आमच्यावर तीच परिस्थिती येते का, कशामुळं? पण एक लक्षात घ्या की श्रद्धेय नेते डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाच्या अंतर्गत आजही आम्ही आज आमच्या अस्तित्वाची लढाई आम्ही लढत आहोत. भले आम्ही कमी असू, संख्येने कमी असू, विचाराने आम्ही तुमच्या तुमच्या शंभर पटीने जास्त आहोत, कारण की आमचं नेतृत्व श्रद्धेय नेते डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर करतात. आज मी एवढं बोलून इथं थांबतो. जय भीम, जय.
होत आहे. मी पुन्हा एकदा विवेक भाऊंनी ज्याप्रमाणे सांगितले, पोलीस प्रशासन सातपुते सरांना विनंती असेल, मापकर सरांना विनंती असेल की आमच्यावर जो अन्याय करण्याचा प्रयत्न हे बिल्डर करत आहे, बाउन्सरच्या माध्यमातून असेल, गुंडांच्या माध्यमातून असेल, त्याला आपणही त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा, आमच्या पत्राचा विचार करण्यात यावा, जेणेकरून आमच्या आया बहिणी रस्ता येता जाता तिथून बाउन्सरच्या बाया एका कार्यकर्त्यांना गेल्या वेळेस म्हणते की तुमची गाडी जाळली जाईल, तुम्हालाही जाळले जाईल. ही हुकुमशाही आहे का लोकशाही आहे याचा आम्हाला उत्तर प्रशासनाने द्यावं. या उत्तराच्या अपेक्षेनुसार आपला हा मोर्चा प्रशासनाला धडा शिकवण्यासाठी चाललेला आहे. तरी आपण या मोर्चाला प्रारंभ करत आहोत.
अरे होश में, होश में,
मध्ये सामील असतील असं मी या ठिकाणी.
अरे हल्ला बोल, हल्ला बोल.
हल्ला.
काय? अरे या बिल्डरचं करायचं काय? अरे बिल्डर मुर्दाबाद.
तिथं जो अधिकारी असेल त्यांनी कान खोलून ऐकायचंय. आम्ही प्रॉपर्टी कार्ड धारक असताना तू अजमेरा बोराला परमिशन दिलीच कशी? आमचा आणि रासनेचा दावा आहे, आमचा आणि अजमेराचा दावा आहे. अरे तो बिल्डर आला कुठून, त्याला परमिशन दिलं कुठून तू, हे आम्हाला सांगा. तुमच्या प्रशासनाला आमचं हे म्हणणं आहे. म्हणून मित्रांनो, अशी खरी पार्श्वभूमिका आहे. आपण खोटं बोलून आपण आंदोलन करत नाही, आपण खरं बोलून खऱ्यासाठीच आंदोलन करत असतो. नेते बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की सत्यवादी आणि सत्य बोलायचं, एवढं बोलतो.
ठिकाणी उठणार नाही. आम्हाला मॅडमला भेटायचं नाही. आमचा पाठपुरावा गटणे साहेबाकडे, याला बी गटणे साहेबांना बोलवल्याशिवाय आम्ही हलणार नाही.
या ठिकाणी वंचित बहुजन.
आज हे एस आर एचं ऑफिस, इथे अनेक वेळा आम्ही एस आर एच्या प्रश्नावरती आलेलो आहोत. अनेक ठिकाणी एस आर एच्या प्रश्नांमध्ये शिर्के बिल्डरचा हडपसरचा विभाग असेल, पानमळ्याचा प्रश्न असेल, आंबीलवाड्याचा प्रश्न असेल, असे अनेक लोकांचे प्रश्न यांनी उपस्थित केलेले आहे. लोकांना खूप खूप छळवणूक आणि पिळवणूक केलेली आहे आणि बिल्डर लॉबी हे लोक जास्तीत जास्त मोठी करत आहे. अशा या बिल्डरांचा आणि ह्या सरकारचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जनतेने सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे की आपला जो काही पिळवणूक होते, छळवणूक होते, ही इथं प्रस्थापित ज्यांना आपण निवडून देतो त्यांच्या मार्फत होते. हे एकमेकाचे लागेबांधे आहेत आणि हे आपल्याला अशा पद्धतीने रस्त्यावरती उतरायला लावतात. तर आपण सुद्धा जागरूक झालं पाहिजे. आणि या बिल्डरांना सांगू इच्छिते की आंबेडकरी समाज हा सुशिक्षित आहे. बाळासाहेबां बाबासाहेबांनी त्यांना शिक्षण देऊन सुशिक्षित केलेलं आहे. त्यांना कळतं चांगलं काय आणि वाईट काय. तुम्हाला वाटत असेल चार दमडी किंवा
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.